Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान चंद्रहारला उद्धव ठाकरेंनी दिली पुन्हा ताकद. खानापूर मतदारसंघातून ठोकणार शड्डू, कोण म्हणाले चंद्रहारला भावी आमदार?
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण राज्यभर ज्यांची चर्चा झाली ते म्हणजे पैलवान चंद्रहार पाटील हे पुन्हा एकदा चर्चेत आले. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार यांना पुन्हा ताकद दिली आहे. नुकत्याच झालेल्या वाढदिवसाच्या निमित्तानं पैलवान चंद्रहार पाटील यांनी थेट मातोश्री गाठत उद्धव ठाकरे यांच्या हस्ते वाढदिवसाच्या शुभेच्छा घेत विधानसभेसाठी आशीर्वाद घेतल्याची चर्चा आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवाराच्या विरोधात कोण असणार असा प्रश्न निर्माण झाला असताना पुन्हा एकदा ठाकरे गटाचे पैलवान चंद्रहार पाटील हे या मतदारसंघातून चर्चेत आले. उद्धव ठाकरे यांनी त्यांना शुभेच्छा देत विधानसभा निवडणुकीसाठी ग्रीन सिग्नल दिला. याचीही चर्चा मतदारसंघात रंगली आहे. सांगली लोकसभेसाठी भाजपच्या संजय काका पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांना तिकीट देण्यात आलं होतं, तर काँग्रेसच्याच विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. यात त्यांनी भाजपच्या संजय काकांचा पराभव करत पैलवान चंद्रहार पाटील यांनाही धूळ चारली. सध्या विधानसभा निवडणूक जवळ येऊ लागली असल्यानं खानापूर मतदारसंघातही पैलवान चंद्रहार पाटील यांचे ठाकरे गटाकडून नाव चर्चेत आलंय, परंतु त्यांनी यावर अद्याप भाष्य केलेलं नाही. दुसरीकडे शिंदे गटाचे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे पुत्र सुहास बाबर हे महायुतीकडून फायनल उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वैभव पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर फाईट देण्याच्या तयारीत आहेत. आज मात्र पैलवान चंद्रहार पाटील व उद्धव ठाकरे यांची ही झालेली भेट या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जाते. पैलवान चंद्रहार पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मतदारसंघातील त्यांना वाढदिवसाला शुभेच्छा देणारे फलक झळकले. यात त्या फलकावर पैलवान चंद्रहार पाटील यांच्या नावापुढं भावी आमदार म्हणून लिहिण्यात आलंय. त्यामुळे पुन्हा एकदा पैलवान चंद्रहार पाटील चर्चेत आले.
खानापूर मतदारसंघातून ते शड्डू ठोकणार का हे येणारा काळच दाखवून देणार आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.